Vishwa 24 news, हर्पल आपके साथ.
केला. त्यानंतर असं समोर आलं की संपूर्ण रुग्णालयाने गोरगरिबांसाठी खर्च केला. त्या धर्तीवर आपण आज ठाण्यामध्ये देखील पत्र दिलं न्यायालयाच्या निकालाचं, काय सांगाल?
मी आजच 2 दिवसापूर्वी पण एक पत्र दिले आणि आज एक पत्र दिले आयुक्तांना का ठाणे शहरामधले जे जे काही भूखंड आम्ही काही काही हॉस्पिटलना, काही संस्थांना दिलेत, त्या संदर्भात आम्ही हॉस्पिटलला का दिले भूखंड माहिती आहे का? का गोरगरीब जनतेला त्याला सुविधा भेटावं, त्याच्यावरती उपचार भेटावा म्हणून त्याच्यासाठी दिले. पण आजची परिस्थिती बघितली तर तिथे गेल्यानंतर कधी कधी त्याचा बेड खाली नसतो, त्याच्या डिपॉझिट घेतली जाते, त्याच्या भरमसाठ बिलं घेतली जाते. कौशल्य हॉस्पिटल आणि महावीर जैन ते हॉस्पिटल आहे, तर आम्ही 7 माळ्याची इमारत रेडी इमारत तिथे दिले, कुठे हजुरीमध्ये. तिथे बघितलं तर आज पण तिथला ठाणेकर जर उपचारासाठी जातो तर त्याला 7-7, 8-8, 10-10 लाख रुपये बिल द्यावा लागतो, कारण तिथे ट्रस्टीचा वापर केला जात नाही. तिथं गोरगरिबाला सुविधा 50% किंवा 100% अशी भेटत नाही, त्याला औषध उपचार केला जात नाही व्यवस्थित. म्हणजे आम्ही त्यांना इमारत फ्रीमध्ये द्यायची आणि त्यांनी त्यांच्या व्यवसायासाठी वापरायचा, अहो ठाणेकरांसाठी आहे. कारण काय, आज पण बघितलं असेल या कौशल्य हॉस्पिटलचे बघितले परिस्थिती, कौशल्य हॉस्पिटलचा महापौर म्हणून ट्रस्टी आहेत तिथे. आता आमची महानगरपालिका येऊन कमीत कमी ते 3 वर्ष झाले, आम्ही नगरसेवक नाहीत, महापौर नाही, कोणच नाही. आता तिथे प्रशासक म्हणून तिथे प्रशासनाचे तिथे वचक पाहिजे, पण प्रशासनाला पण ज्या ट्रस्टीमधनं जो पैसा येतो त्या पैशाचा लेखाजोखा हे ठाणेकरांसाठी त्यांनी द्यायला पाहिजेत, पण अजून परत काहीच दिला नाही. म्हणून अशा हॉस्पिटलला आला घालण्यासाठी फक्त त्यांचा व्यवसायासाठी त्यांनी ते हे घेतलेलं आहे, पण गोरगरिबांसाठी तिथं कुठेही सुविधा व्यवस्थित भेटत नाही. कारण आम्ही प्रत्येक टायमाला आम्ही फोन करतो, आमच्याकडे बरेच पेशंट येतात, कारण माझ्या भागामधला तो कौशल्य हॉस्पिटल असल्या कारणाने बरे या ठाणे शहरातले अनेक लोक माझ्याकडे येतात, पेशंट माझ्याकडे येतात का बाबा आम्हाला तिथे सवलत भेटली पाहिजे, हे भेटले पाहिजे. आम्ही प्रत्येक टायमाला फोन करतो, त्यांना भेट द्या, हे द्या, पण ते बोलले एवढे पैसे भरावे लागतील, तेवढे डिपॉझिट भरावं लागेल, तेव्हा त्याच्यावरती उपचार केला जातो. म्हणजे या अशा हॉस्पिटलवरती कुठेतरी आळा बसायला पाहिजे म्हणून मी आयुक्तांना ते पत्र दिलं आहे.
मामा, साकेत रोडला पण कॅन्सरचं जे हॉस्पिटल आहे त्याला पण जितू ट्रस्टला दिलं आहे, त्याची पण अवस्था अशीच होणार आहे आपल्याला.
अहो, अनेक संस्था फक्त संस्थेने घेतले, त्याच्यामध्ये अनेक काही काही लोक आहेत, त्याचा फक्त फायदा ते घेतात, जनतेसाठी नाही, ठाणेकर जनतेसाठी. ठाणेकर जनता फक्त आम्हाला बाबा महानगरपालिकेने दिलेल्या हॉस्पिटलमध्ये आजची आमची एवढा मोठा छत्रपती शिवाजी महाराज हॉस्पिटल आहे, तिथे काय परिस्थिती आहे बघा ना. तिथे पण अशी परिस्थिती आहे का तिथे मनुष्यबळ नाही, तिथे काही मशिनरी आहेत, तिथे मशिनरी ते ऑपरेट करायला माणसं नाहीत. म्हणजे काय परिस्थिती आहे बघा ना. तिथे जाणारा माणूस किंवा जाणारा पेशंट त्याच्यावरती व्यवस्थित उपचार होतो किंवा नाही याची कोणी दखल घेत नाही. एखादा ऑपरेशन असेल कोणता तरी त्याच्याकडनं पैसे पण घेतले जातात. मागच्या टायमाला तर मला त्या एक पेशंटने तर तक्रार केली होती का साहेब आमच्याकडे 25,000 ते साहित्य घेण्यासाठी मागतात. म्हणजे त्याच्यावरती देखरेख कोण करतोय त्या कळवा हॉस्पिटल, छत्रपती शिवाजी महाराज हॉस्पिटलला, एवढा मोठा हॉस्पिटल. अनेक तिथं आम्ही त्या हॉस्पिटल या शहरासाठी तर आहे, पण ह्या जिल्ह्यासाठी, या महाराष्ट्रासाठी, बाहेरच्या राज्यामधनं पण लोक तिथं उपचारासाठी येतात कौशल्य हॉस्पिटल आपल्या छत्रपती शिवाजी हॉस्पिटलमध्ये. पण त्याच्यावरती उपचार केला जात नाही, त्याला औषधं भेटत नाही. एखादा पेशंट जर असेल ना, पेशंट ऍडमिट व्हायला गेला एमर्जन्सी, तर त्याला बोलतात नाही आता तुम्ही ना इथं आमच्याकडे उपचार ते करत नाही, तुम्ही केएमला जा, जेजेल जा. मग एवढा आम्ही मोठा हॉस्पिटल बांधून उपयोग काय? आयुष्य रूममध्ये तर तिथं तर काही काटा तर बंदच आहेत, कारण तिथे बघितलं तर तिथे मनुष्यबळ नाही, डॉक्टर नाही, सिस्टर नाही, वॉर्ड बॉय नाही, अशी परिस्थिती तिथे झालेली. म्हणून ह्या काही हॉस्पिटल आम्ही जागा दिलेल्या आहेत त्यांना, तर त्यांनी तरी उपचार व्यवस्थित दिले पाहिजेत आमच्या ठाणेकरांसाठी.
मामा, कौशल हॉस्पिटलला गेलं तर कधी बेड खाली नसतो आणि पुन्हा पार्किंग आणि
ट्रस्टीचे बेड मिळत नाही आणि डिपॉझिटची मागणी केली जाते.
डिपॉझिटची मागणी केली आहे म्हणून मी आयुक्तांना पत्र दिले का बाबा त्याच्यावरती तुम्ही ताबडतोब योग्य कारवाई करावा, नाहीतर यांच्याकडनं ती जागा ताबडतोब आपण महानगरपालिकेने घ्यावा, ताबडतोब त्यांच्याकडनं, त्यांना देऊ नये.
आणि
जर आम्ही महानगरपालिकेने महासभेने जर ठराव केला असेल, त्या ठरावाच्या जर त्या जे काही मुद्दे असतील त्याचा मुद्द्यांचा त्यांनी जर हे केलं असेल तर ते ताबडतोब त्याच्याकडनं तो भूखंड ताब्यात घ्यावा.
पार्किंग पण रुग्णाच्या नातेवाईकांना पार्किंग पण त्यांनी घेतात.
अहो पार्किंग आता त्यांनी नाममात्र यांनी घेतलेत का नाही हॉस्पिटल, तिथे मेडिकल स्टोअर बसवलेत पुन्हा त्या हॉस्पिटलाने, त्याचा ते भाडा घेतात. कॅन्टीन बसवले त्याचा भाडा घेतात, काही मशिनरी बसवले त्याचा भाडा घेतात. ना आम्हाला फक्त नाममात्र महानगरपालिकेला, आणि पेशंटला तर उपचारासाठी तर ते मदत पण नाही करत. ज्यांचा खरोखर आम्ही ट्रस्टीचं हॉस्पिटल कशासाठी का बाबा एखादा गरीबाला त्याच्याकडे ऐपत नसेल, त्याचे पैसे नसतील म्हणून त्याला तिथे ते उपचारासाठी जातो, पण त्याला तेवढं हे भेटत नाही ना, तेवढे त्याला मदत ती भेटायला पाहिजे ती भेटत नाही. म्हणून त्याच्यासाठी मी आयुक्तांना पत्र दिलं का ताबडतोब याच्यावरती कारवाई करावी, नाहीतर ते हॉस्पिटल ताब्यात घेण्यात यावं. आम्ही मागितलेलं आहे लेखाजोखा, तर ज्या 5 वर्षात जेवढा तुम्ही काय खर्च केलाय ते लेखाजोखा ठाणेकरांच्या समोर प्रसिद्ध करावे.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.